Yeah.
नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हा चार वर्षाचा केशर आंबा आहे, साठ किलोच्या बॅगमधील. हा आपण आता रिबॅगिंगसाठी आज दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीसला रिबॅगिंग म्हणजे हा आंबा आपण आता साठ किलोमधील दीडशे किलोमध्ये शिफ्ट करतो आहे. बघू शकतो झाडाची उंची बारा फुटापर्यंत आहे. आता हा प्युअर कोकणातील केशर आंबा आहे. रिबॅगिंगसाठी रिबॅगिंग म्हणजे हा मोठ्या बॅगला दरवर्षी आम्ही पावसाळ्यामध्ये झाडं जी विक्री होऊन शिल्लक राहतात ती झाडे रिबॅगिंग करत असतो. त्याचा फायदा की तयार झाड लावल्यामुळे आपल्याला कमी वेळामध्ये, कमी लेबरमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पादन लवकर चालू होते. त्याचा दुसराही फायदा म्हणजे ज्या शेतकरी बंधूंना जमीन जाते हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात, त्यांच्यासाठी तयार फळझाडे लागतात. त्यांच्यासाठीही आपल्याला पाच वर्षाचा म्हणजे हा आंबा एक वर्ष वाढवल्यानंतर शेतकरी बंधूंना आपण दीडशे किलोच्या बॅगला त्यावेळी तिची किंमत दोन हजार रुपये असते. अशा प्रकारचे हे रिबॅगिंग करत असतो. म्हणजे लहान रोपापासून आपल्याकडे सर्व तयार झाडे जी आपण रिबॅगिंग केल्यामुळे आपल्याला तयार मजबूत खोड असलेलं, आता हे साठ किलोच्या बॅगला अशा प्रकारचं खोड मजबूत बघू शकतो आपण, उंची पण बारा फुटाची आहे. तर ज्या शेतकरी बंधूंना तयार फळझाड लावायचे आहेत, जेणेकरून आज आजच्या याला लेबर आपल्याला मिळत नाहीत, त्यासाठी हे तयार झाड लावलं जाते. तर अशा प्रकारचे तयार झाड साठ किलोच्या बॅगमधील आपण दीडशे किलोमध्ये शिफ्टिंग करत असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. आता ही जी झाडं आहेत ही आम्ही रिबॅगिंग केल्यानंतर त्या रिबॅगिंगमध्ये आपण निंबोळ पेंड, थिमेट, त्याचबरोबर मासळी खत असेल, हे सर्व वापरून मोठ्या बॅगला आपण शिफ्टिंग करत असतो. आणि नंतर हा प्लॉट जे आहे पूर्ण दीडशे किलोच्या बॅगमध्ये आपल्याला आंबा ह्या चार दिवसामध्ये दिसेल. त्यानंतर तो एक वर्ष वाढवला गेल्यानंतर त्यावेळी तिची किंमत शेतकरी बंधूंसाठी दोन हजार रुपये इथं जाग्यावरती. तर अशा प्रकारचं हे जे आपल्याला केशर आंबा जो असतो हा शिफ्टिंग चालू असतं आपलं, त्यामुळे आपल्याला तयार फळझाडे पण मिळतात. स्वतः रिबॅगिंग करत असल्यामुळे पाच वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांना तयार फळझाडे लागतात त्यांच्यासाठीही. आणि ज्या अधिकारी वर्ग असतील, डॉक्टर असतील, बिझनेसमन असतील, त्यांना लेबर मिळत नाहीत, आजच्या घडीला लेबरचा मोठा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना तयार फळ झाले की प तयार फळ झाडे दिली की लगेच उत्पादन चालू होते. अशा प्रकारचं आपल्याला कमी दिवसामध्ये कमी खर्चामध्ये लवकर उत्पादन देणारी जात म्हणजे तयार फळझाडे, प्युअर कोकणातील केशर आंबा. साठ किलोच्या बॅगला हा आपण बाराशे रुपये आंबा विक्री करत होतो. आता शिल्लक राहिल्यानंतर बघू शकतो आपण अशा प्रकारचा हा केशर आंबा. असे आपल्याकडे तयार फळझाडामध्ये नारळ असेल, चिक्कू असेल, जांभळ असेल, लिंबू असेल, त्याचबरोबर संत्री, मोसंबी, फणस असे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडेही मिळतात. ज्यावेळी पुढील व्हिडिओमध्ये आपण रिबॅगिंग केल्यानंतर झाडं कशी रिबॅगिंग होतात हे सर्व पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे बुटकी लोटन नारळ आहेत तयार फळझाडामध्ये, त्याचबरोबर आवळा असेल, तसेच फणसाच्या वेगवेगळ्या जाती अशी सर्व रोपं आपल्याला एकाच छताखाली एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी अशी सर्व रोपं मिळत असतात. तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्याकडे कोरियन कार्पेट लॉन असेल, जांभळ, कोकण भाडोली, चिंच, आवळा, चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याडुब्या अशी सर्व जवळ टोटल पाच हजार आपल्याकडे रोपं मिळतात व्हरायटीमध्ये. न विसरता चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं आता रिबॅगिंगसाठी जागी जागी आपण ठेवून नंतर हे दीडशे किलोच्या बॅगला आपण झाड शिफ्ट करत असतो. आता ह्या प्लॉटमधील विक्री होऊन शिल्लक राहिलेला केशर आंबा बघू शकतो आपण. अशा प्रकारचं त्याचं खोड झालेलं आहे, मनगटापेक्षाही मोठं खोड असलेलं बघू शकतोय. हा गेल्या वर्षीचा आंबा आहे. आता हा प्लॉट प्लेन करून अशा प्रकारे आपण नियोजन करत असतो. त्याचं खोड पण बघू शकतोय. असं खोड मोठं असणारी झाड आपल्याला आणि तयार फळझाड असणारं लावलं की जमिनीमध्ये लगेच उत्पादन असे आपल्याला झाडं दोन हजार रुपयाला मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।